नमस्कार, मी Gargeya Aware CommonMan आणि आजचा आपला विषय आहे, का जात नाही माझी जात. मुळात या विषयाच्या भोवती किंवा या विषयासंबंधी बोलण्याचं औचित्य असं का बरं, तर नुकतंच एक मोठे नेते एका मोठ्या नेत्यांच्या घरी गेले आणि म्हणाले, जाती जातीत सध्या तेढ निर्माण झालेला आहे आणि तुम्ही आता महाराष्ट्राला वाचवा. यांनी स्वतः काय काय वाचवलंय ते त्यांचं त्यांना ठाऊक. पण मग त्यावेळेस एक विचार आला की जात हा फॅक्टर, जात आपली का जात नाही? जातीच्या बाबतीत म्हटले जातं मराठीत, जाता जात नाही ती जात. मुळात कार्ल मार्क्स म्हणतो धर्म ही अफूची गोळी आहे. आणि धर्म म्हणजे काय, तर धर्म म्हणजे रूल्स, रेग्युलेशन्स, धारयती ती धर्म. त्या व्याख्येत मी जाणार नाही. मग धर्माच्या एका शीर्षकाखाली आम्ही एकत्र येतो आणि त्याच्या खाली असतं जात. आणि मग जात कशावर, तर मग पुन्हा चातुर्वर्ण व्यवस्था वगैरे वगैरे, तोही इतिहास आपल्याला बघायचा नाही आहे. मला जात कुठं आढळली, ती मला कशी चिपकली आणि मी ती माझ्या स्वार्थासाठी कशी काय वापरतो, हे मी माझे अनुभव तुम्हाला सांगणार आहे आणि थोड्याफार प्रमाणात तेच प्रत्येकाचं असेल असं मला वाटतं. मुळात जेव्हा आपण लहानपणापासून आपल्या घरी, संसारात, परिवारात वाढतो तेव्हा आपलं कंडिशनिंग कसं होतं त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. आणि साधारणतः वयाच्या 13व्या वर्षापर्यंत जे काही आपल्याला बाळकडू पाजल्या जातं, दिल्या जातं किंवा ज्या काही आपल्या अवधारणा तयार होतात त्या आयुष्याच्या शेवटपर्यंत टिकतात. जातीच्या बाबतीत म्हणाल तर गावखेड्यात हे अतिशय प्रकर्षानं आणि खुलेआम जातीवाचक उल्लेख साधारणतः आढळतो गावात. शहरांमध्ये तो आढळत नाही. माझं फारसं जीवन गावात गेलेलं नाही आहे, शहरात गेलं, त्याच्यामुळे जात हा फॅक्टर तितक्या मोठ्या प्रमाणात किंवा तेवढ्या इंटेन्सिटीनी मला अगदी लहानपणापासून तो जाणवला नाही. ते मला जाणवायला लागलं जेव्हा मला कळलं माझ्या 11वी 12वीच्या ॲडमिशनच्या वेळेस. तेव्हा जात असते, आरक्षण असतं, हा सगळा प्रकार मला समजायला लागला.
आणि तिथे कुठेतरी मला असं वाटायला लागलं की अरे हे असं कसं, कारण पौडांग अवस्था होती, समजायचं फार काही नाही, कायदे समजत नव्हते, गोष्टी समजत नव्हत्या. आणि तोपर्यंत मनात जातवात हा प्रकारच नव्हता, कारण सगळेजण सारखे, घरी सुसंस्कार, कोणाला आपला परका हा विषय घरात नव्हता. आईवडील सुशिक्षित. माझ्या आईवडील त्या काळात 1970च्या काळात माझ्या आईचं वडिलांचं लग्न झालं, त्या काळात माझी आई पोस्ट ग्रॅज्युएट, माझे वडील सायन्स ग्रॅज्युएट होते. त्याच्यामुळे थोडंसं विचारांचं खुलेपणही होतं, नाही अशातला भाग नाही. आणि यातून मग कधी हा फॅक्टरच आला नाही की जात काय आहे काय नाही आहे. आणि मग तिथे पहिल्यांदा जाणवलं की अरे असं देखील असतं आणि असं असं कॅटेगराईज केलेलं आहे, या काही ठराविक लोकांना आरक्षण दिलं गेलेलं आहे, काही लोकांना त्या दिल्या गेलेलं नाही. आणि आरक्षणाच्या बाबतीत माझं मत म्हणाल तर मला बिलकुल ते काही मान्य नाही वगैरे असं नाही, मला ते सर्व मान्य आहे. याला कारण सांगतो, तो जो विचार मांडला गेला होता आरक्षणाचा, त्याचं पुढं काय राजकारण झालं तो वेगळा भाग असेल, पण ज्या अनुषंगानं ते दिलं गेलं ते अतिशय योग्य होतं, ते यापुढेही लागणार आहे. हां, त्याचे निकष बदलायची गरज आहे. मताच्या राजकारणासाठी त्याला सातत्यानं तेवत ठेवणं हा वेगळा भाग आहे. मग तेव्हा पहिल्यांदा मला माझी जात हा विषय कळला. आणि त्यावेळेसच एक असाही विषय झाला की माझं नाव थोडंसं Gargeya Aware, नाव साधर्म्यामुळे काही विषय असतील त्यामुळे मी देखील या जातीचा आहे हे असं मानणारा एक माझा जो मित्रांचा कंपू होता, तो जो नवनवीनच झाला होता नवीन शाळे कॉलेजमध्ये गेल्यावर, त्यांना जेव्हा कळलं की अरे हा आपल्या जातीचा नाही आहे, तेव्हा त्या कंपूनी मला थोडंसं 1-2 दिवस माझ्याशी बोलणं टाळलं. थोडंफार असं म्हणू वाडीत टाकल्यासारखं झालं ते, अगदी वाडीत टाकल्यासारखं नाही, थोडंसं अवॉइड केलं, टाळलं. ते 2-3 दिवस इतकी प्रचंड घाणेरडी मानसिकता माझी झाली की अरे कालपर्यंत हे माझ्याशी बोलत होते, आज बोलत नाही. आणि त्यावेळी मग या गोष्टीची मला त्यावेळी जाणीव झाली की हे मला 2-3 दिवसच सहन करावं लागलं तर हे इतकं विक्षिप्त आहे. आणि मग या संबंधी थोडासा आपलं 11वी 12वी सायन्स गेलं चुलीत आणि <laughs> मी बाकीचे पुस्तकं वाचायला लागलो. आणि हा साधारणतः फिवर मला 2-3 महिने चालला. आणि मग माझं त्यात वाचन झालं, बरेचसे मुद्दे क्लिअर झाले, आरक्षणाची गरज काय, आरक्षण काय, जातीयवाद काय असतो.
आणि मग एक गोष्ट कळली की मी विचाराने खुला व्हायला जरी गेलो तरी एक साधारणतः समूह असतो, तो एकत्र येतो आणि समूहाची एक मानसिकता असते. समूहाची मानसिकता असते की दुसऱ्या समूहातला एखादं पिल्लू, एखादं कोणी त्यांना आढळलं तर हा सगळा समूह मिळून त्याला चोची मारायचा प्रयत्न करतो, त्याला गिवसण्याचा प्रयत्न करतो. मग असं जे पिल्लू जे लिबरल होऊ इच्छितं, ते ज्या या कळपातून त्या कळपावर जाऊन उडू इच्छितं, या कळपातून त्या कळपात जाऊन मिक्स व्हायला ज्याची भावना असते, अशा लोकांना थारा दिल्या जाऊ दिल्या जात नाही. आणि मग त्याच्यामुळे होतं कसं की त्याच्या विचाराची प्रगल्भता जरी वाढली असली, तो लिबरल व्हायच्या विचारात असेल, तो रॅशनल व्हायच्या विचारात असेल, त्याला समाज रॅशनल होऊ देत नाही. मग त्याच्या लक्षात येतं की अरे नाही, हे तर मला यार टार्गेट करताय. असे बरेचसे जणांचे अनुभव असतील. मला हा अनुभव आला म्हणून माझे विचार बदलले असं मुळीच नाही. माझे सगळ्या पार्ट्स ऑफ लाईफमधले मित्र आहेत, प्रत्येक जातीपंथातले, धर्मातले माझे मित्र आहेत आणि आजतागायत ती मैत्री कायम आहे. पण माणूस हा स्वार्थी आहे, माणूस हा स्वार्थी आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणसाला दोलायमान जगावं लागतं, डबल स्टँडर्ड ज्याला म्हणतो, ड्युअल नेचर ज्याला म्हणतो. एकीकडे सर्वात महत्त्वाचा विषय तो रोटीबोटीचा व्यवहार, जिथे विवाह या गोष्टी असतात आणि साधारणतः अजून देखील आपण जातीचा शोधतो. आता जातीचा शोधतो त्याच्यामुळे आपल्याला हे संबंध मेंटेन करणं आले. या व्यतिरिक्त आपण जेव्हा सामाजिक व्यवहारात जगत असतो तेव्हा आपल्या असं लक्षात येतं की अरे, माझी खऱ्या अर्थानं मदत करणारा जर कोणी असेल तर तो माझ्या जातीचाही नाही, पातीचाही नाही, ते आपण बघतही नाही. कुठे ॲक्सिडेंट झाला, एखादा माणूस मदत करतो तेव्हा तुम्हाला तो विचारतो का तुमची जात काय आहे? नाही. तर असं लिबरल होत जाता जाता मग काय होतं की जेव्हा आपल्याला असं छेडल्या जातं तर मग या पाखराला, जे ऑडमॅन आउट आहे, तो ब्लॅक शीप आहे तिथला तो, तर त्याला वाटतं माझा देखील असा गुच्छा पाहिजे. मग तो गुच्छात जातो. मग जिथे स्वार्थ येतो तिथे गुच्छात, नाही तर मी प्रगल्भ विचाराचा. आणि या संबंधीचे प्रयोग झाले आहेत, नाही अशातला भाग नाही. अक्षरशः बच्चन, भारतीय हे आडनावं जर बघितले तर हे आडनावं हे याचं द्योतक आहेत की त्यांना जातच मान्य नव्हती, त्यांना धर्म मान्य नव्हता, म्हणून त्यांनी भारतीय आडनाव स्वीकारलं. हे भारतीय आडनाव म्हणजे त्यांचं स्वतःचं आडनाव नाही आहे. बच्चन हे त्यांनी स्वीकारलेलं, स्वतःहून दिलेलं आडनाव आहे. अमिताभ बच्चनचं मोठं उदाहरण आहे, म्हणजे हरिवंशराय बच्चननी जे घेतलं नाव स्वतःचं टोपण. असा सगळा प्रकार. आणि महत्त्वाचं म्हणजे हे इतकं आमच्यावर बिंबवलेलं आहे, अक्षरशः माझ्याच जातीबद्दल मी बोलीन, दुसऱ्याबद्दल बोललो तर आणखीन कॉन्ट्रोवर्सी तयार होतात.
की माझ्याच जातीमध्ये आणखीन 12.5 पोटजाती असतात. माझ्याच जातीतला एक दुसऱ्या पोटजातीतला मित्र मला मिळाला, त्याला मी म्हटलं अरे बा आपण समान जातीचे. तो म्हणाला नाही, तुम्ही वरचे आहात, आम्ही खालचे आहोत. वरताटे खालताटे असं विदर्भात त्याच्यात म्हणतात. अरे म्हणलं बा हे तूच स्वतः म्हणतोय की मी वरचा आहे तू खालचा आहे, हे तू स्वीकारलं कसं काय? जातीत देखील उच्च जात नीच जात. आता बेसिकली कामाच्या डिस्ट्रीब्युशनवर जाती डिवाइड झाल्या. इतक्या वर्षाच्या कल्चरमध्ये त्याच्या काही रिच्युअल्स, त्याचे कस्टम्स, त्याच्या काही रूढी परंपरा त्या फॉलो केल्या जातात, पण अक्षरशः माणूसच बदलून गेला. आणि मी आता इतक्यात बघतोय की खूप जास्त जातीचे मेळावे, खूप जास्त जातीचे वेगवेगळे कार्यक्रम आणि आपण एकत्र आलं पाहिजे. खरं म्हणजे हे केव्हापासून सुरू झालं तर माझं असं मत आहे की मंडल आयोगानंतर आणि त्याआधी एक हिंदू वेव जे सुरू झाली, गर्व से कहो हम हिंदू वेव, हे कॅम्पेन सुरू झालं, तिथपासून या गोष्टी चे नरेटिव्ह चेंज होत गेले आणि तिथून जातीयवाद हा जास्त मंडल आयोगानंतर यायला लागला आणि प्रत्येक जातीतल्या एखाद्या नेत्याला ही जाणीव व्हायला लागली की नाही, मी या जातीचा नेता आहे. मुळात त्या जातीसाठी त्यांनी काय केलं काय नाही केलं तो त्यांचा भाग आहे, त्यांच्या करोडोच्या प्रॉपर्ट्या झाल्या असतील, पण त्या जातीत सुधारणा फार झाली असं मला वाटत नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जातीसंबंधी जेव्हा आपण बोलतो तर हे फायद्याचं राजकारण प्रत्येक व्यक्ती स्वतः स्वार्थासाठी करत असतो. म्हणजे मला जेव्हा जातीचा फायदा आहे तर जात, नाही तर मग मी या स्वतंत्र देशाचा स्वतंत्र नागरिक आहे, माझा विचाराचं प्रगल्भता आहे वगैरे वगैरे. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मधल्या पिढ्या हे सिद्ध करण्यात गेल्या होत्या की नाही आम्ही उच्च जातीचे, आम्ही उच्च कुलीन वगैरे वगैरे. आणि आता प्रत्येक जणाला लक्षात आलं, एकराच्या 100 एकराच्या शेकडो एकराच्या जमिनी जेव्हा गुंठ्यात आल्या तेव्हा प्रत्येक जण आता म्हणतोय की नाही आम्ही मागास आहोत, हो आम्ही मागास आहोत, आम्हाला आरक्षण पाहिजे. मी असं म्हणत नाही, मी आरक्षणाच्या मुद्द्यात जाणार नाही, काय आहे काय नाही आहे किंवा महाराष्ट्रात काय चालू आहे त्याबद्दलही मला बोलायचं नाही. तो प्रत्येकाचा आपला हक्क आहे, ती लढाई न्यायालयीन ते लढतील, त्यातून ते जिंकतील जे काही आहे. आणि सत्य परिस्थिती पण आहे, नाही अशातला भाग नाही आहे. जुन्या पिढीने भोगलं म्हणून आपण भोगतोय अशी परिस्थिती असेल, किंवा जुन्या पिढीने खरंच भोगलं म्हणून आज तुम्ही उपभोगताय असं देखील असू शकेल. पण एक गोष्ट निश्चित आहे की अक्षरशः त्वचेला चिटकलेली ही जात आहे, तिचा उल्लेख हो न हो पण ती तुमच्या डोक्यात असते, ती निघत नाही. आणि जितके जास्त लोक शिक्षित होत आहेत तितके जास्त या गोष्टीला चिपकतायत, हे देखील वाईट वाटतं.
थोडंफार खुलं विचाराचं विचार पण विचार खुले विचार आमच्यात माझ्यात आले असतील, थोडाफार ऑर्थोडॉक्स मी पण असेल, असं कॉम्बिनेशनच प्रत्येकजण असतो. प्रत्येकजण दाखवतो वेगळं, मुळात असतो वेगळा आणि त्याचं एक कोर कंडिशनिंग जे असतं ते वेगळं असतं. पण एक मात्र खरं आहे की या सगळ्यांना सोडून माणूस होण्याची गरज आहे. पण पुन्हा तेच होतं की माणूस असताना ती जी अगतिकता येते, सहजच डिवचल्या गेलं, सहजच काही झालं की पुन्हा आम्हाला पुन्हा गुच्छात जायचं असतं आणि पुन्हा स्वतंत्र व्हायचं असतं. तर याच संभ्रमात साधारणतः अगदी मग मरेपर्यंत, म्हणूनच म्हणतात जाता जात नाही ती जात. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही देखील व्यक्त व्हा. नमस्कार.